आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील, जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन, सहकार मंत्री subhash deshmukh, शिक्षण मंत्री विनोदजी तावडे, आमचे मित्र सदाभाऊ खोत, आमचे दुसरे सोलापूर जिल्ह्याचे नेते आणि राज्यमंत्री देशमुख साहेब, मंचवर उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी आणि ज्यांनी आत्ता आपल्यामध्ये प्रवेश केला ते रणजीतसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व कार्यकर्ता बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम रणजितसिंह पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याचा मी सर्वप्रथम जाहीर करतो आणि त्यांचं स्वागतही करतो आणि त्यांना खात्री देतो की गेले अनेक वर्ष तुम्ही ज्या पक्षामध्ये काम केलं, निष्ठेनं काम केलं, जनतेची सेवा केली आणि एवढे वर्ष काम करून सुद्धा आता तुमच्या बोलण्यातून ज्या ज्या विकासविषयक बाबी आल्या त्या गोष्टीला तुम्ही न्याय देऊ शकले नाही. तुमची इच्छा होती पण सरकारने त्या काळात त्या गोष्टी तुम्हाला करू दिल्या नाही. परंतु गेले 5 वर्ष या देशामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालचं सरकार आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार, या सरकारच्या कामाला प्रभावित होऊन आपण आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी आपल्याला खात्री देतो, मी आपल्याला वचन देतो की ज्या पक्षामध्ये तुम्ही होते त्या पक्षातून तुम्ही आज भारतीय जनता पक्षामध्ये आलेत. पूर्णपणे तुमचा या ठिकाणी मान सन्मान ठेवला जाईल आणि तुमच्या जे कर्तृत्व आहे, तुमची जी क्षमता आहे त्या क्षमतेप्रमाणे नक्कीच तुम्हाला या ठिकाणी काम दिलं जाईल. यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण होणार नाही. मित्र, आज लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि अशा या पार्श्वभूमीवर रणजितसिंह मोहिते पाटलांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आत्ताच मागच्या आठवड्यात आपण बघितलं असेल की नगर जिल्ह्यातील सुजय विखे यांनी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. एकेकाळी या घराण्याचं मोठं नाव होतं, यांनी या राज्याचं नेतृत्व केलेलं आहे. अशा नेतृत्वातल्या दुसऱ्या फळीने आज आमच्या पक्षात येणं म्हणजे भारतीय जनता पक्षाला आणखी बळकटी मिळणं आहे.
गेले 30-35 वर्ष आम्ही राजकारण करतो. या 35 वर्षाच्या काळात आम्ही अनेक चढउतार पाहिलेत, परंतु आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्यामुळं आणि असे काही नवीन कार्यकर्ते आमच्याशी जुटले त्यामुळं राज्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष झालेला आहे. आपण बघत असाल राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 10,000 सरपंच आहेत, 90 नगरपालिका आहेत, महापालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, सर्वात जास्त आमदार आहेत, सर्वात जास्त खासदार आहेत आणि या देशामध्ये सगळ्यात जास्त राज्य जर कोणाचे असतील तर ते भारतीय जनता पक्षाचे आहेत. एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो, तुम्हाला वचन देतो की तुम्ही सारे सहकारी भारतीय जनता पक्षात आल्यामुळं येणाऱ्या 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष या देशात बहुमत मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि राज्यामध्ये ज्या 48 जागा आहेत या 48 पैकी 45 पेक्षा जास्त जागा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याशिवाय जिंकल्याशिवाय राहणार नाही, एवढी खात्री आणि वचन देतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.